नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओ बनवतोय उद्यासाठी, म्हणजे 27 फेब्रुवारी 2024साठी, मंगळवारसाठी. पण त्याच्या आधी आपण बघूयात आपण जे काल ॲनालिसिस केलेलं आणि आज मार्केटने एक्झॅक्टली कशा पद्धतीने काम केलं आहे. बघा, निफ्टी ओपन झाली गॅप डाऊन, त्याच्यानंतर निफ्टीने प्रिव्हियस डे लोला ब्रेकआउट दिला आणि तो ब्रेकआउट फेल झाला आणि त्याच्यानंतर निफ्टी खाली आली. खाली येऊन पूर्ण दिवसभर तिथेच कन्सोलिडेट करत राहिली. म्हणजे आजचा दिवस थोडा चॉपी होता, पण तुम्हाला मी काल एक लेवल दिलेली, त्या लेवलमध्येच मार्केट होता. बघा, ही तुम्हाला एक लेवल दिलेली आणि तुम्हाला दिलेलं 22,113.50 ही ब्रेकआउटची लेवल आहे. त्या लेवलच्या वरती मार्केटने क्लोजिंग दिली आहे. ती लेवल मार्केटने ब्रेकडाऊन दिलेली, पण परत त्याचा ब्रेकआउट आला आणि मार्केटमध्ये आजची जी क्लोजिंग आली आहे ती क्लोजिंग त्या लेवलच्या वरती आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑल आपलं सध्याचा व्ह्यू पॉझिटिव्हच आहे. आपण मार्केटमध्ये ॲज अ बुलिश मार्केट म्हणूनच बघतोय, कारण की मार्केटमध्ये ब्रेकडाऊन आलेलं नाही आहे. आपण आता बघूयात उद्या एक्झॅक्टली आपण कसं ट्रेड घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला ना डे टाईम फ्रेमवर घेऊन जातो एकदा. हा बघा, हा आपला डे टाईम फ्रेमचा चार्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला क्लिअर कट दिसतं आहे ह्या कॅन्डलने ब्रेकआउट दिलेला, त्याच्यानंतर वरती मार्केटमध्ये रिट्रेसमेंट आली आणि परफेक्ट आज मार्केटने तीच लेवल परत रिटेस्ट केली, ती लेवल होल्ड केली आहे. आजची जी कॅन्डल आहे ही कॅन्डल बुलिश पण नाही आहे, बेरिश पण नाही आहे, दोजी कॅन्डल तयार झाली आहे. ज्यावेळेस असा सपोर्टवर दोजी कॅन्डल तयार होते, नॉर्मली याचा अर्थ असा असतो की market will hold that level. पण आता हे एक्झॅक्टली बघायला लागेल उद्या मार्केट होल्ड करतो की करत नाही आहे. पण उद्या आपला व्ह्यू जो असेल तो बुलिश असेल. एक्झॅक्टली उद्या ट्रेड कसा घ्यायचा हे आपण परत एकदा इंटरडेच्या चार्टवर जाऊन बघूयात. बघा, उद्या निफ्टीसाठी डिसेंडिंग CPR आहे. डिसेंडिंग CPR म्हणजे नॉर्मली सेंटिमेंट्स निगेटिव्ह असतात, पण आपलं जर ॲक्च्युली क्लोजिंग जे आहे ती ब्रेकआउटच्या वरच आहे, त्याच्यामुळे जरी CPR descending असेल तरी पण आपण बाईंगसाठी ट्राय करणार आहोत. पण बाईंग कुठे करणार ते आपण बघूयात. उद्यासाठी आजची जी प्रिव्हियस डे लो लेवल आहे ही इम्पॉर्टंट आहे. ही लेवल ॲज अ सपोर्ट म्हणून काम करेल. ही लेवल जी आहे ही लेवल ॲज अ सपोर्ट म्हणून काम करेल. ती लेवल आहे 22,078च्या आसपासची. त्याच्यानंतर 22,113.50 हा तर आपली ब्रेकआउटची लेवल आहे, हा सगळ्यात मोठा मेजर सपोर्ट आहे. त्याच्यानंतर ही CPRची लेवल, ही CPR लेवलसुद्धा ॲज अ सपोर्ट म्हणून काम करेल. वरच्या लेवलला मात्र इथे R1 आणि प्रिव्हियस डे हाय इथे थोडंसं रेसिस्टन्स आहे आणि त्याच्या वरची जी लेवल आहे 22,230च्या आसपासची, इथे पण आपल्याला एक मेजर रेसिस्टन्स आहे. त्याच्यानंतर 22,296 ही लाईफ टाईम हायची लेवल आहे आणि तिथे पण मेजर रेसिस्टन्स आहे. त्याच्यामुळे उद्या जर आपल्याला बँक निफ्टी या खालच्या लेवलला भेटली, म्हणजे प्रिव्हियस डे लोला किंवा ब्रेकआउटच्या लेवलला किंवा CPRला, आणि तिथे बुलिश ॲक्शन तयार झाली तरच बाय करा. अदरवाईज वरच्या लेवलला जर प्राईस ओपन झाली, जास्त गॅप अप झाला तर पहिल्यांदा मार्केटमध्ये काय ॲक्शन होते ते बघा, मार्केटला स्टेबल होऊ द्या, त्याच्यानंतर डिसिजन घ्या कुठला ट्रेड घ्यायचा आहे. आता आपण बँक निफ्टी बघूयात. बघा, आपण जी काल लेवल दिली होती 46,457 आणि 46,417, हा जो डिमांड झोन आहे तो उद्यासाठी पण इंटॅक्ट आहे. पण मी तुम्हाला जसं सांगितलेलं की बँक निफ्टी थोडीशी वीक आहे, त्याच्यामुळे बँक निफ्टीमध्ये बाय करू नका. जर बाईंग चान्स भेटली तर फक्त निफ्टीच बाय करा. बँक निफ्टीमध्ये करायचं असेल तर तुम्ही सेल करू शकता. सपोज उद्या ही लेवल जर ब्रेकडाऊन झाली बँक निफ्टीची, ब्रेकडाऊन झाल्या झाल्या लगेच त्याला सेल करू नका. ज्यावेळेस परत एकदा रिटेस्ट होईल त्या रिटेस्टला तुम्ही याला सेल करा, म्हणजे छोटा स्टॉपलॉस बसेल आणि त्याच्यानंतर तुम्ही मोठ्या टार्गेटसाठी बँक निफ्टीमध्ये उद्या ट्रेड घेऊ शकता. उद्या बाईंग करायची असेल तर निफ्टीमध्ये बाईंग करा आणि सेल करायचं असेल तर बँक निफ्टीमध्ये सेल करा. पण बँक निफ्टी सेल कधी कराल, 46,417ची ही जी लेवल आहे ती ब्रेकडाऊन झाल्यानंतर रिटेस्टला सेल करा, लगेचच सेल करू नका. उद्या तुम्हाला इंट्राडे बाईंगसाठी एक चांगला स्टॉक देतो आहे ज्याचं नाव BEL, Bharat electronics. बघा, BELमध्ये ह्या लेवलला ब्रेकआउट आला आहे 195.65च्या लेवलला. त्याच्यानंतर तो ब्रेकआउट आल्यानंतर आज त्याच्यामध्ये इनसाईड कॅन्डल तयार झाली. उद्या जर आजच्या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला 5 मिनिटाच्या कॅन्डलवर, 5 मिनिटाची कॅन्डलची क्लोजिंग, आजचा जे हाय आहे त्या कॅन्डलचा तो हाय 206.90, त्याच्यावरती जर क्लोजिंग झाली तर तुम्ही बाय करू शकता ॲटलिस्ट 2 ते 3 टक्केच्या टार्गेटसाठी. त्याच्यानंतर हिंदुस्तान पेट्रो, हिंद पेट्रो, याच्यामध्ये एक बुलिश मोमेंटम आहे मार्केटमध्ये. बुलिश मोमेंटम नंतर आज ती जो प्रिव्हियस सपोर्ट होता त्याला रिटेस्ट झाली आणि त्याच्यानंतर तिथे एक बुलिश कॅन्डल तयार झाली. त्याच्यामुळे आजच्या कॅन्डलचा जसा हाय ब्रेक होईल 5 मिनिटाच्या कॅन्डलवर, तुम्ही डायरेक्टली ती बाय करू शकता. पण याच्यामध्ये टार्गेट असेल 1.5% फक्त. त्याच्यानंतर तुम्हाला मी एक सेलिंगसाठी देतो आहे. उद्या सपोज मार्केट जर बेरिश असेल तर तुम्ही झी एंटरटेन, झील, ZEEL याच्यामध्ये सेल करू शकता. उद्याचा जर लो ब्रेक झाला, त्याचा उद्याचा लो आहे, आजचा लो आहे 170.40, 170.40च्या खाली जर 5 मिनिटाच्या कॅन्डलवर क्लोजिंग आली त्याच्यानंतर तुम्ही याला सेल करू शकता. याच्यामध्ये पण तुम्हाला एक 2 ते 3% टार्गेट आरामशीर मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्हाला आणखी काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, टेक्निकल नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही प्लीज कमेंट करा, आम्ही त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊ. Thank you.